जर तुम्हाला ऑलिव्ह ऑइल हवं असेल, जे खूप फायदेशीर ठरतं, त्यातल्या त्यात ऑलिव्ह ऑइल खूप चांगलं असतं शरीरासाठी. काय प्राइस आहे याची आफ्टर डिस्काउंट? फ्लेक्सीड्स ऑइल सुद्धा आहे इथे, कॅस्ट्रॉल ऑइल सुद्धा आहे इथे. सो जे ऑइलमध्ये तुम्हाला स्पेशालिटी आहे ना त्याची, ती तुम्हाला 2 लिटर 5 लिटरमध्ये कॅन आहे. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी ठाण्यात आलेली आहे मी आणि ठाण्यात ना मला खूप सारे शॉप्स दिसलेले आहेत जे खूप मला प्रचंड आवडलेले आहेत. भरपूर शॉप तुम्हाला दाखवायची इच्छा आहे, पण आज मी तुम्हाला एक खास विषय घेऊन दाखवणार आहे, काहीतरी वेगळा विषय घेऊन तुमच्यासोबत आलेली आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे लाकडी घाण्यावरचं तेल ओरिजिनल कुठे मिळतं. सो ठाण्यात एक असं शॉप मला दिसलेलं आहे जिथे तुम्हाला लाकडी घाण्यावरचं तेल मिळतं, तूप मिळतं, सगळ्या गोष्टी मिळतात. याचबरोबर तुम्ही लाईव्ह बघू सुद्धा शकता लाकडी घाण्यावरचं तेल कसं काढलं जातं. सो आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांच्याकडे सगळं तेल आपण बघूयात, त्यांच्याकडे कोणती कोणती तेलं मिळतात ती सगळं बघूयात. पण जर तुम्हाला इथे पोहोचायचं असेल तर या लोकेशनला पोहोचायचं असेल तर तुम्हाला कसं यायचंय, तर तुम्हाला सगळ्यात आधी हेल्दी रूट्स या शॉपमध्ये यायचं आहे. आता या हेल्दी रूट्स शॉपमध्ये येण्यासाठी तुम्हाला ठाणा वेस्टला यायचं आहे. ठाणा वेस्टवरनं तुम्ही आलात ना की तीन हात नाका जो आहे त्या रोडवरनं सरळ सरळ तुम्ही यायचं आहे. मलाबार तुम्हाला दिसेल, त्याच्या बाजूला रंगोली हे खूप मोठं शॉप आहे साडीचं, त्याच्या अगदी अपोजिट साईडला हेल्दी रूट्स हे शॉप आहे. अगदीच तुम्हाला ॲड्रेस कळाला नाही तर तुम्ही मॅपचा आधार घेऊन तुम्ही इथे पोहोचू शकता. सो नक्की इथे आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याकडचे सगळे ऑइलचे प्रॉडक्ट्स बघूयात. चला तर आता मी हेल्दी रूट्स या दुकानात आलेली आहे आणि इथे कपिल आहे जो मला ह्या शॉपमध्ये जे प्रॉडक्ट्स आहेत त्याच्याबद्दल माहिती देणार आहे. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
जी
आणि छान असे तुमच्याकडे सगळे प्रॉडक्ट्स आहेत जे तुम्हाला म्हणजे महत्त्वाचं म्हणजे लाकडी घाण्यावरचं तेल आहे. आपण ती बघूयात का मशीन एकदा या इथे.
हाँ,
सो आपण इथे ना लाकडी घाण्यावर तेल सुद्धा काढलं जातं, आपण लाईव्ह बघूया. सो सध्या त्यांनी आताच जस्ट प्रोसेस स्टार्ट केलेली आहे. त्या प्रोसेसला जवळजवळ 1-1.5 तास लागतो तेल यायला आणि आत्ताच त्यांनी सुरू केल्यामुळे तेल आपल्याला बघणं पॉसिबल नाही आहे. पण ही मशीन आहे, सो तुम्हाला ताजं ताजं लाकडी घाण्यावरचं तेल इथे काढून दिलं जातं. सो तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की किती ते फायदेशीर असतं शरीरासाठी. सो कपिल, तुमच्याकडे काय काय आहेत प्रोडक्ट्स, कोणते कोणते तेल आहेत हे सगळं सांगा आमच्या प्रेक्षकांना. या
कोकोनट ऑयल है, एक्स्ट्रा वर्जिन ऑयल है.
थांबा, कोकोनट ऑइलची काय प्राइस आहे?
आफ्टर डिस्काउंट में आएगा 449 का.
1 लिटर 449ला. सो व्यवस्थित म्हणजे स्वस्त मस्त रेंजमध्ये आहे आणि कोकोनट ऑइलचे फायदेसुद्धा खूप असतात. तर जर तुम्हाला ऑलिव्ह ऑइल हवं असेल जे खूप फायदेशीर ठरतं शरीरासाठी, ऑइल किती घातक असतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. सो ते आपण वापरताना जर हेल्दी वापरलं आणि खूप खूप कमी प्रमाणात वापरलं तर त्याचे फायदे जास्त असतात. सो त्यातल्या त्यात ऑलिव्ह ऑइल खूप चांगलं असतं शरीरासाठी. काय प्राइस आहे याची आफ्टर डिस्काउंट?
आफ्टर डिस्काउंट 900 ला.
ही ऑलिव्ह ऑइल, हे पण लाकडी घाण्यावरचेच आहेत सगळे,
1 लीटर. इंडिया में होता नहीं मैम, ये बाहर में.
बाहर होता है ये सब लकड़े का.
हाँ, कोल्ड प्रेस्ड है.
हाँ, सो हे तुम्हाला ऑलिव्ह ऑइल आहे ना, आणि हे सगळं तुम्हाला आफ्टर डिस्काउंट 900ला मिळतं. आणि ह्या
पोमेस ऑलिव ऑयल कुकिंगसाठी बेस्ट आहे.
कोणतं हे
एक्स्ट्रा वर्जिन है, ये पोमेस है, कुकिंग के लिए बेस्ट होता है.
आणि हे कशासाठी असतं? ये वाला, इसका क्या प्राइस है?
हाँ, उसका 800 का.
800. ओके. सो भरपूर सारे ऑइल्स आहेत आणि हा पण सिसम ऑइल आहे आणि हे सुद्धा आपण कुकिंगसाठी वापरू शकतो का?
शीशम है. हाँ,
काय प्राइस आहे याचं सिसम ऑइल?
710 1 लीटर.
आणि ही कोणतं आहे?
Mustard oil.
390ला mustard oil का? सो मस्टर्ड ऑइल तुम्हाला इथे
39.
390ला 1 लिटरची बॉटल मिळते.
हाँ,
सनफ्लॉवर ऑइल सुद्धा आहे. सगळे लाकडी घाण्यावरचे आहेत.
सगळे lakdi ghana.
So cold pressed sunflower oil 1 litre तुम्हाला 549 रुपयात मिळतं. याचबरोबर इथे अजून भरपूर प्रकारचे ऑइल्स आहेत. शेंगदाण्याचं तेल पण आहे इथे, कोकोनट ऑइल आहे. सो शेंगदाण्याचं तेल किती रुपयाला आहे?
379ला.
हे बघ, इथे तुम्हाला छोटा साईजमध्ये सुद्धा मिळणार आहे. इथे फ्लेक्सीड्स ऑइल सुद्धा आहे इथे, कॅस्ट्रॉल ऑइल सुद्धा आहे इथे. सो 350ला आहे, 425ला आहे कोल्ड प्रेस्ड फ्लेक्सीड्स ऑइल. याचबरोबर तुम्हाला वॉलनट ऑइल सुद्धा इकडे मिळतं आहे. आता दाखवू शकतो, हे पण आउट ऑफ स्टॉक आहे.
आउट ऑफ स्टॉक आहे. हाँ,
सो वॉलनट ऑइल सुद्धा इथे तुम्हाला मिळतं. त्याची काय प्राइस आहे वॉलनट ऑइलची?
290ला 100 ml.
100 ml. Okay. So याचबरोबर तुम्हाला इथे ना असली घी मिळतं. सो तूप जर तुम्हाला असली हवं असेल तर तुम्हाला तूप सुद्धा मिळतं. हे बघा, गीर गाईचं,
A2 Gir गायला. हाँ, A2 Gir गाय.
हे गीर गाईचं तूप आहे.
हाँ, A2 Gir गायला, A2 देसी गाय.
ओके. सो गीर गाईचं कोणतं आहे?
ये काचल वर्णी गिर गाय का एक देसी
ओके. काय प्राइस आहे ह्याची गीर गाई?
2300 आफ्टर डिस्काउंट में 1500 आएगा.
1500. आणि हे देसी गाई?
ये देसी गायला 1316 1 लीटर और हाफ लीटर 700 का, ये 449 का 250 ml.
हां.
ये 2900 का आएगा, मतलब 2900 का 1 लीटर.
त्याचबरोबर इथे मसाले आहेत,
स्पाइसी मसाले हैं सर. टर्मरिक पाउडर, कोरिएंडर पाउडर, जीरा पाउडर.
घरगुती बनवलेले मसाले आहेत का?
हाँ,
हे बघा, हा कोणता आहे? Red chilli powder
red chilli, Kashmiri red chilli powder है.
आणि हे जिरा पावडर आहे.
ये गरम मसाला है,
सो याचबरोबर तुम्हाला इथे टी मसाला आहे, हळदी, याची काय प्राइस आहे?
टी मसाला है, हल्दी लाटे दूध मसाला है 299.
300 रुपये. 300 रुपयाला तुम्हाला हळदी लॅटे आहे, म्हणजे तो तुम्हाला हळदीचं दूध डायरेक्ट प्यायचं असेल, म्हणजे जसं की
हल्दी लाटे दूध मसाला है. इसमें बादाम पाउडर, मुरेठी पाउडर, अश्वगंधा पाउडर, सेफरॉन, इलायची सगळे मिक्स है.
सगळं आहे का त्यात?
जिंजर पाउडर.
जर तुम्हाला हे सगळं रेडीमेड हवं असेल, म्हणजे फक्त दुधात ती पावडर टाकायची आणि हळदीचं दूध तुम्हाला प्यायचं असेल, असं जर हवं असेल तर ते सुद्धा आहे. याचबरोबर इथे ऑर्गॅनिक गूळ सुद्धा दिसतोय मला. त्याची काय प्राइस आहे गूळची?
150ला 1 kg है, 1 kg.
150ला 1 kg. आणि हे कितीला आहे मोरिंगा?
मोरिंगा पाउडर है 149.
149.
हाँ,
ओके. सो 149ला तुम्हाला मोरिंगा पावडर मिळते.
80 ग्राम.
आणि हे तुम्हाला 2 लिटरमध्ये असे कॅन सुद्धा अवेलेबल येते. बघा, हे असं तुम्हाला 2 लिटरमध्ये सुद्धा आहेत. आणि इकडे आपण बघितलं तर हे काय आहे?
बनारसी पान मुखवास.
अच्छा, पान मुखवास सुद्धा इकडे आहे.
सो असं आणि हे सॉल्ट आहे का?
हाकरा है वो. हाँ, रॉक सॉल्ट है.
रॉक सॉल्ट कितीला आहे?
80 का 1 kg है.
सो तुम्हाला रॉक सॉल्ट सुद्धा आहे इथे. आपण पुढे जाऊया. जर तुम्हाला इथे जरा पुढे आलात ना की थोडं 2 लिटरमध्ये तुम्हाला इथे सगळं 2 लिटर 5 लिटरमध्ये कॅन्स आहेत.
हाँ,
सो जे ऑइलमध्ये तुम्हाला स्पेशालिटी आहे ना त्यांची, ती तुम्हाला 2 लिटर 5 लिटरमध्ये कॅन आहेत. आता इथे पण मस्टर्ड ऑइल सुद्धा आहे तिथे. पुन्हा हे हां, सो हे ऑलिव्ह ऑइल वगैरे जर हवं असेल तर इथे ऑलिव्ह ऑइल वगैरे सुद्धा आहे. आणि हे पिठं कसली आहेत?
सगळे पीठ, ज्वारी, बाजरी, नाचनी, बेसन, राईस, मकई, टेस्टर है हनी का सब.
आणि हे सगळं काय आहे इथे? हे वेगवेगळे हनी पण आहेत का तुमच्याकडे?
टेस्टर है. हाँ,
ओके, सो तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे हनी मिळेल. कोणते कोणते हनी आहे सांगा.
जामुन honey, ajwain honey, tulsi honey, berry honey, neem honey, multiflora honey, wild forest honey, garlic honey.
ओ, काय Starting आहे प्राइस?
250 ml का ग्राम का आपको 149 से स्टार्टिंग प्राइस है.
वाव, सो तुम्ही स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात. हे सगळं ड्राय फ्रूट हनी पण आहे का?
ड्राई फ्रूट हनी.
सो आपण बघू शकतो ह्यातला एक सॅम्पल बघू शकतो काय?
सील्ड है, सील्ड है.
आणि अल्मंड ऑइल सुद्धा आहे का तुमच्याकडे?
हाँ, शुद्ध है.
450ला बरोबर?
नहीं नहीं, 750 ला.
मग सॉरी 750ला एवढीशी बॉटल.
हाँ
सो हे हनी आहेत आणि आपण त्यामध्ये बघू शकतो हनी.
हाँ,
तर तुम्हाला हे बघा, हे हनीचे वेगवेगळे प्रकार मिळतात. हनी गुलकंद, morning honey, so rose honey,
test कराऊँ. ये वो मल्टीफ्लोरा हनी है,
सो असे वेगवेगळे हनीचे प्रकार सुद्धा आहेत हे बघा. सो तुम्हाला असं हनी, नॅचरल हनी कोणतं आहे थोडं?
नेचुरल. ये ले लो पूरा का
हे नॅचरल हनी होतं का?
सारा नेचुरल फॉर्म में है, बट सब अलग अलग झाड़ का है.
अच्छा, मतलब ये रोज पे इसके ऊपर होता है.
हाँ, उसके मतलब हाँ, बी बॉक्सिंग करते हैं हम लोग हर हनी का. मतलब एक किसी का मतलब सेवगे से सेवगे का हो गया, सेवगे जिधर प्लांट होता है ना उधर बी बॉक्सिंग करके हम लोग हनी बनाते हैं, हनी बी से.
ओके, सो तुम्हाला कळालं का कसं हनी मिळतं? सो जर तुम्हाला आता एक जामून रॉ हनी हवं असेल तर ते जांभळाच्या झाडावर
हाँ, जामुन तो झाड़ झाड़ जिधर रहता है ना उधर भी बॉक्सिंग करके मधुमक्खी जो पालते हैं वो छोड़ते हैं.
ओके, सो तसं तुम्हाला इकडे मध मिळणार आहे. सो आपण पुढे बघूया. याचबरोबर आहे ना, इथे थोडं आलं ना, ह्या हनीच्या सेक्शनच्या इथे तुम्हाला इकडचे नॅचरल प्रॉडक्ट सुद्धा मिळणार आहेत. सो हे नॅचरल प्रॉडक्ट्स आहेत. जर तुम्हाला बॉडी वॉश हवं असेल, पुन्हा याचबरोबर तुम्हाला टी ट्री ऑइल हवं असेल, शॅम्पू हवं असेल, सो ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा इथे. आवळा कँडी सुद्धा मला दिसते. सो साबणाचे भरपूर प्रकार आहेत इथे. वा, आणि प्रोटीन्स पावडर सुद्धा आहे, शिलाजीत सुद्धा आहे.
शिलाजीत पण है मैम. शिलाजीत शुद्ध है, केसर है, कश्मीरी मोगरा है.
सोप,
साबण सुद्धा आहेत.
हैंडमेड सोप है,
सो आणि हे काय हनी बी आहे का?
बी पोलिन है, बी पोलिन हनी का एक होता है ना रखकर जिसका बोलते हैं,
काय आहे? सो हनी बी आहे ना, पण ही हनीपासून हां येस.
हनी बी का हाँ जो रहता है वही रहता है।
सो तर हे सगळं आहे. हे सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला इथे मिळतात. त्याचबरोबर तुम्हाला वेगवेगळी धान्यसुद्धा मिळतात जी डायरेक्ट शेतकऱ्यांकडून आलेली असतात. सो विदाऊट पॉलिश जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला हे सगळं इथे धान्यसुद्धा मिळतं. सो लाकडी घाण्यावरचं तेल कुठे मिळतं मुंबईत, ठाण्यात तुम्हाला कुठे मिळतं, तर तुम्हाला मी आज दाखवलेलं आहे. हेल्दी रूट्स या शॉपमध्ये तुम्हाला लाकडी घाण्यावरचं तेल मिळतं. तर तुमची चिंता आता मिटलेली आहे, तुम्हाला ठाण्यातच तुमच्या हे लाकडी घाण्यावरचं तेल मिळतं. सो नक्की इकडे या आणि खरेदी करा आणि हेल्दी राहा. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.